Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. लष्कराचं हेलिकॉप्टर कोसळलं,बिपिन रावत गंभीर, 4 मृत्यू. भारताचे CDS Bipin Rawat यांचे हेलिकॉप्टर क्रॅश झालं आहे. तमिळनाडूत ही दुर्घटना घडली. 14 जण या हेलिकॉप्टरमध्ये होती अशी माहिती समजली आहे. तिघांना वाचवण्यात यश आले आहे. हेलिकॉप्टरमध्ये वरिष्ठ अधिकारी होते असंही सांगण्यात येत आहे. तामिळनाडूमधील कुन्नूर परिसरात लष्कराचे हे हेलिकॉप्टर कोसळले आहे. एकूण 14 जण त्यात होते. लष्कराच्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांचाही त्यात समावेश होता अशी माहिती आहे. हेलिकॉप्टर एकूण 14 जण प्रवास करत होते. 4 जण अतिगंभीर, 3 गंभीर तर 4 जणांचा मृत्यू झाला आहे. बिपिन रावत यांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळत आहे. लष्कराचं हेलिकॉप्टर कुन्नूर इथं क्रॅश झालं. बिपिन रावत हे हेलिकॉप्टरमध्ये होते, त्याचबरोबर त्यांच्या पत्नीही सोबत होत्या. त्यांनाही क्रिटिकल इंजुरी असल्याची माहिती माजी संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांनी दिली आहे. भारताचे पहिले आणि वर्तमान चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ होते. त्यांनी 1 जानेवारी 2020 रोजी चीफ ऑफ डिफेन्स स्टाफचे पद स्वीकारले होते. याआधी ते भारतीय लष्कराचे प्रमुख होते. रावत यांनी 31 डिसेंबर 2016 ते 31 डिसेंबर 2019 पर्यंत लष्कर प्रमुख म्हणून काम पाहिले आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.